समाज कल्याण विभागाअंतर्गत विविध जे संवर्ग आहेत यामध्ये समाज कल्याण निरीक्षक, त्याचबरोबर पाहू शकता गृहपाल अधीक्षक, स्टेनोटायपिस्ट, लोअर ग्रेड स्टेनोग्राफर इत्यादी विविध पदांसाठीची भरती प्रक्रिया ही राबवण्यात आली होती. पाहू शकता दोन हजार पंचवीसमध्ये मार्च दोन हजार पंचवीसमध्ये विविध सत्रांमध्ये ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती आणि याचा निकाल म्हणजेच उमेदवारांचे नॉर्मलायझेशन नंतरचे गुण हे पाहू शकता मेच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये हे जाहीर करण्यात आले होते. सोशल वेलफेअर रिक्रुटमेंट दोन हजार चोवीससाठीचे ही भरती प्रक्रिया समाज कल्याण विभागाची. तर यामध्ये तुम्ही नॉर्मलायझेशनचे स्कोर चेक केला असेल, पाहू शकता आता वीस दिवस, पंधरा ते वीस दिवस उलटून गेलेले आहेत. अजूनसुद्धा जी शेवटची म्हणजे निकालाची जी प्रोसेस आहे, उमेदवारांची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही जाहीर झालेली नाही आहे. तर ही कधीपर्यंत जाहीर होऊ शकते या संदर्भात एक व्हायरल नवीन अपडेट आलेली आहे. पाहू शकता अर्थात ही जुनी अपडेट आहे. अठरा मार्च दोन हजार पंचवीसला जे वृत्तपत्र आहे त्यामध्ये हे नमूद करण्यात आलं होतं की त्यामध्ये पाहू शकता समाज कल्याण निरीक् निरीक्षक पदाचा जो पेपर झाला होता अठरा मार्चला मंगळवारी, या परीक्षेमध्ये कॉपी जी आहे मोबाईल कॉपी ही सापडली होती. तर या संदर्भातली माहिती त्यावेळेला उपलब्ध झाली नव्हती. पाहू शकता पेपर कात्रण जे आहे हे सध्या अवेलेबल झालेलं आहे. तर यानुसार ती कार्यवाही करण्यात आली होती. आता ह्याचा संबंध काय आहे तर पाहू शकता अद्यापही पाहू शकता पंधरा दिवसामध्ये एकदा नॉर्मलायझेशनचे उमेदवारांचे जे गुण आहेत हे जाहीर झाल्यानंतर पुढच्या पंधरा दिवसामध्ये अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केली जाते. परंतु पाहू शकता आता पंधरा दिवसांपेक्षा जास्त दिवस झालेले आहेत, अजूनसुद्धा अंतिम निवड यादी जाहीर झालेली नाही आहे. त्याचबरोबर तुम्ही जर गुण चेक केलेत तर गुणांमध्ये सुद्धा तफावत आढळली होती. म्हणजे नॉ मायनस मार्किंग, निगेटिव्ह मार्किंग असताना सुद्धा काही उमेदवारांना पाहू शकता दोनशेपैकी एकशे नव्वद, एकशे एकशे ऐंशी, एकशे नव्वद प्लस पडले होते. तर हे कसे पडले होते असे सुद्धा उमेदवारांनी प्रश्न केला होता. तर पाहू शकता यामध्ये काय म्हटलंय, कायद्याच्या विद्यार्थ्याने अवलंबला गैरकायद्याचा मार्ग. छत्रपती संभाजीनगरमध्ये समाज कल्याण निरीक्षक पदाचा पेपर ऑनलाईन परीक्षेमध्ये मोबाईल वापरून गुगलवर सर्च करून प्रश्नांचे उत्तरे लिहिणाऱ्याला पकडले आहे. आता ही बातमी कधीची आहे पाहू शकता अठरा मार्चला जो पेपर होता, जवळजवळ मला वाटतंय दुसरा दिवस, शेवटून दुसरा दिवस असेल. म्हणजे यामध्ये पाहू शकता सहा दोन मार्चला दोन मार्चला पेपर सुरू झाले होते. यामध्ये अठरा मार्च आणि एकोणीस मार्च हा शेवटचा दिवस होता. म्हणजे यामध्ये पाहू शकता मंगळवारी जे पेपर झाले समाज कल्याण निरीक्षकाचा जो शेवटचा सत्र होतं त्यामध्ये ही परीक्षेचा गैरप्रकार जो आहे हा उघडकीस आला होता. तर यामध्ये पाहू शकता ही कार्यवाही करण्यात आली होती. त्यांच्याकडून एक मोबाईल जो आहे हा जप्त करण्यात आलेला आहे. तर यामध्ये पाहू शकता चिकलठाण एम I D सीमधील आयॉन डिजिटल झोन परीक्षा केंद्रामध्ये हा प्रकार झाला होता. बाजूच्या परीक्षार्थीने ही तक्रार करताच त्यावर कार्य कार्यवाही जी आहे ही करण्यात आली होती. तर या प्रकरणी पाहू शकता कॉपी करणाऱ्या परीक्षार्थ्यावर एम I D सीने सिडको ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये त्याचं नावसुद्धा दर्शवण्यात आलं आहे. तर कॉपी कशाप्रकारे उड-, उघडकीस आली याचीसुद्धा माहिती दर्शवण्यात आली आहे. परीक्षेपूर्वी तपासणी करून परीक्षार्थींना आत सोडले होते. एक वाजता ऑनलाईन परीक्षा सुरू झाली होती. यामध्ये पहिल्या मजल्यावरील पाहू शकता क्ले के ब्लॉकमध्ये संगणक क्रमांक सी एकशे त्र्याहत्तर वरील परीक्षार्थी याचं नाव दर्शवण्यात आलं आहे. मोबाईलमध्ये प्रश्न सर्च करून उत्तर लिहित होता आणि त्याचा मोबाईल जो आहे हा तपासल्यानंतर, त्याची तपासणी केल्यानंतर त्याच्या मॉनिटरच्या म्हणजे पाहू शकता सी पी यूच्या पाठीमागे त्याचा मोबाईल जो आहे हा सापडला होता. तर यामध्ये ही जी बातमी आहे ही अठरा मार्चची आहे, पण पाहू शकता ज्या वेळेला, परंतु ती बातमी इतकी व्हायरल झाली नव्हती, त्या संदर्भात कोणतीही माहिती उपलब्ध झाली नव्हती. परंतु पाहू शकता आता निकाल जो आहे पंधरा ते वीस दिवस झालेले आहेत, रखडलेला आहे. निकाल अद्याप आतापर्यंत जो आहे लागणं आवश्यक होतं, येणं आवश्यक होतं. अद्यापसुद्धा जो निकाल आहे हा जाहीर झालेला नाही आहे. तर कधीपर्यंत निकाल जाहीर होऊ शकतो या संदर्भात जे संबंधित अधिकारी आहेत यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न चालू आहे. लवकरच या संदर्भात जी महत्त्वाची अपडेट आहे की निकाल कधीपर्यंत जाहीर होऊ शकतो, समाज कल्याण विभागाची जी अंतिम निवड यादी आहे आणि प्रतीक्षा यादी ही कधीपर्यंत जाहीर होऊ शकते या संदर्भात लवकरच आपण अपडेट जाहीर करणार आहोत. तुम्ही जर अधिकृत संकेतस्थळ पाहिलं तर या संदर्भातली अपडेट इथे दिली जाते की तुमची जी भरती परीक्षा आहे याचा निकाल जो आहे हा कधीपर्यंत जाहीर होऊ शकतो. या सेक्शनमध्ये पाहू शकता इथे जे समाज कल्याण विभागाची जी नॉर्मलायझेशनचा स्कोर आहे हा ठिकाणी या ठिकाणी दर्शवण्यात आलेला होता. आर्चिव्ह कॅटेगरीमध्ये सुद्धा तुम्ही चेक करू शकता. सोशल वेलफेअर चोवीस मार्च, अठ्ठावीस मार्च त्यानंतरनं उमेदवारांचा निकाल जो आहे हा जाहीर करण्यात आला होता. तर या पद्धतीने पाहू शकता लवकरात लवकर जी उमेदवारांची निवड यादी आहे आणि प्रतीक्षा यादी जाहीर केली जाईल. तर या संदर्भात काही जी महत्त्वाची अपडेट असेल त्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.